नमस्कार मंडळी, महसूलशाहीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या पण तितक्याच संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. विचार करा, आपल्याच गावातले एक शेतकरी आहेत, विलासराव समजूया त्यांना. त्यांची वडिलोपार्जित जमीन, पिढ्यानपिढ्या त्यांची. पण झालं काय, त्यांच्याच एका दूरच्या नातेवाईकाने अचानक त्यावर कब्जा केला. आता विलासरावांना काही सुचेना. कोर्ट कचेरी म्हटलं की अनेकांना, अगदी त्यांनाही घाम फुटतो. खूप हताश झालेले ते. पण मग कुठून तरी त्यांना आपल्या महसूलशाही चॅनलची माहिती मिळाली. त्यांनी आमचे व्हिडिओज पाहिले, मग आमच्या टीमशी संपर्क साधला. आमच्या तज्ज्ञांनी त्यांना समजावून सांगितलं महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 242 बद्दल. आता विलासरावांनी कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आणि त्यांना खात्री आहे की लवकरच त्यांना त्यांची जमीन परत मिळेल. हे सगळं सांगण्याचं कारण एवढंच की योग्य माहिती आणि कायदेशीर मार्ग जर आपल्याला माहीत असेल तर आपल्या हक्कासाठी लढणं नक्कीच सोपं होतं. तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबाबत अशीच विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी आहे? मग विचार काय करताय? महसूलशाही यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या विषयाला सुरुवात करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आजचा विषय खरंच खूप जिव्हाळ्याचा आहे. अनेकांना हा प्रश्न पडतो बघा की आपल्या शेतजमिनीवर जर कोणी अवैधरित्या म्हणजे बेकायदेशीरपणे कब्जा केला असेल तर त्याला तिथून हटवण्यासाठी काय करता येतं? बरेच जण म्हणतात की फक्त कोर्टातच जावं लागतं, म्हणजे दिवाणी न्यायालयात. हे खरं आहे का?
नमस्कार. नाही, हा एक खूप मोठा गैरसमज आहे की अशा प्रकरणात फक्त दिवाणी न्यायालयातच जावं लागतं. तसं अजिबात नाहीये. आपल्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मध्ये एक खूप म्हणजे खूपच भारी अशी तरतूद आहे, ती म्हणजे कलम 242. या कलमानुसार थेट जिल्हाधिकाऱ्यांना म्हणजे कलेक्टर साहेबांना अधिकार आहेत की अशा अवैध कब्जा करणाऱ्या व्यक्तीला जमिनीतून काढून टाकता येतं.
अरे वा!
हो, त्यामुळे दिवाणी कोर्टाची पायरी चढायच्या आधी हा एक महत्वाचा आणि तुलनेने जलद प्रशासकीय मार्ग उपलब्ध आहे. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होऊ शकतो.
अरे वा, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत कारवाई होऊ शकते. हे तर अनेकांना माहीतच नसतं. मग हे कलम 242 नक्की कसं काम करतं? म्हणजे जिल्हाधिकारी नेमकी काय कारवाई करतात?
बरोबर. तर कलम 242 अ नुसार पहिली पायरी म्हणजे जिल्हाधिकारी किंवा त्यांनी नेमलेला अधिकारी त्या कब्जा करणाऱ्या व्यक्तीला किंवा व्यक्तींना एक नोटीस बजावतात. फॉर्मल नोटीस असते ही. या नोटीसमध्ये एक वाजवी मुदत दिली जाते. म्हणजे सांगितलं जातं की बाबा रे, इतक्या दिवसात, समजा 15 दिवसात किंवा 30 दिवसात तू ही जमीन खाली कर.
अच्छा.
उदाहरणार्थ, समजा अ नावाच्या व्यक्तीने ब च्या जमिनीवर कब्जा केला असेल तर जिल्हाधिकारी अ ला नोटीस पाठवतील की ठराविक मुदतीत जमीन सोडा म्हणून.
कायदेशीर प्रक्रियेची ही पहिली आणि अत्यंत महत्त्वाची पायरी आहे.
म्हणजे आधी संधी दिली जाते की बाबा तू स्वतःहून निघून जा.
बरोबर.
आता श्रोत्यांना एक विचारायचं आहे, तुमच्या ओळखीत किंवा ऐकिवात असं कोणासोबत घडलं आहे का? जमिनीच्या वादाचा अनुभव कसा होता? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आम्हाला. आणि हो, जर तुम्हाला महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर महसूल शाही यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, आता पुढचा प्रश्न. समजा नोटीस दिली, तुम्ही म्हणालात तशी मुदत पण संपली, पण तो माणूस काही ऐकायलाच तयार नाही, कब्जा सोडतच नाहीये. मग काय? मग काय होतं?
हो, हा अगदी योग्य आणि व्यवहारात नेहमी येणारा प्रश्न आहे. जर नोटीसचं पालन झालं नाही, म्हणजे ती व्यक्ती जमीन रिकामी करत नसेल, तर मग कलम 242 ब लागू होतं. या कलमानुसार जिल्हाधिकाऱ्यांना त्या व्यक्तीला जमिनीतून प्रत्यक्षपणे म्हणजे फिजिकली काढून टाकण्याचा अधिकार मिळतो. गरज पडल्यास ते आपल्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांची मदत घेऊ शकतात. अगदी पोलीस संरक्षणात सुद्धा ही कारवाई करता येते.
अच्छा.
हो, त्या व्यक्तीला किंवा त्याच्या ज्या काही वस्तू असतील, म्हणजे तात्पुरतं बांधकाम वगैरे, ते सगळं जमिनीबाहेर काढलं जाऊ शकतं, म्हणजे प्रत्यक्ष कारवाई केली जाते.
म्हणजे नुसती नोटीस नाही तर उचलबांगडीच.
अगदी. कायदा फक्त कागदावर नाहीये, तो जमिनीवरही उतरवता येतो, हेच यातून दिसतं.
बापरे, म्हणजे जबर कारवाई होऊ शकते. पण मॅडम, समजा अधिकारी गेले कारवाई करायला आणि त्या कब्जा करणाऱ्या माणसाने किंवा त्याच्या लोकांनी विरोध केला, म्हणजे अडथळा आणला, तर काय होतं? असं होऊ शकतं ना?
हो, नक्कीच होऊ शकतं. आणि अशा परिस्थितीसाठी सुद्धा कायद्यात तरतूद आहे. कलम 242 क इथे लागू होतं. जर कोणी व्यक्ती कायदेशीर कारवाईला विरोध करत असेल, अडथळा आणत असेल, तर जिल्हाधिकारी याची एक थोडक्यात चौकशी करू शकतात, म्हणजे समरी इन्क्वायरी. आणि जर त्यांना वाटलं की हा विरोध किंवा अडथळा विनाकारण आहे, बेकायदेशीर आहे, तर ते त्या विरोध करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई करू शकतात.
कडक म्हणजे काय कारवाई?
कडक म्हणजे त्यांना अटक वॉरंट काढण्याचा अधिकार आहे. इतकंच नाही तर गरज वाटल्यास त्या व्यक्तीला 30 दिवसांपर्यंतच्या कालावधीसाठी जिल्हाधिकारी किंवा तहसीलदारांच्या कार्यालयात किंवा अगदी दिवाणी तुरुंगात म्हणजे सिव्हिल प्रिझनमध्ये डांबून ठेवण्याचाही अधिकार आहे.
अरे देवा, तुरुंगवास.
हो, म्हणजे इथे खरं तर आ बैल मुझे मार अशी गत होऊ शकते विरोध करणाऱ्याची. कारण कायद्याच्या कामात अडथळा आणणं हा गंभीर गुन्हा मानला जातो.
हे खरंय, सरकारी कामात अडथळा नकोच. ही माहिती ऐकल्यावर तुम्हाला काय वाटतं श्रोते हो? हा कायदा पुरेसा कडक आहे का? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटमध्ये नक्की लिहा. बरं मॅडम, आता पुढचा मुद्दा.
ही जी कारवाई आहे, म्हणजे नोटीस देणं, प्रत्यक्ष कब्जा काढणं, विरोधाला कारवाई करणं, हे सगळे अधिकार फक्त जिल्हाधिकाऱ्यांकडेच आहेत का, की अजून कोणी अधिकारी हे काम करू शकतं? कारण कसं आहे, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचणं, त्यांची अपॉइंटमेंट मिळणं हे प्रत्येक सामान्य शेतकऱ्याला किंवा नागरिकाला इतकं सोपं नसतं ना.
अगदी बरोबर मुद्दा मांडला तुम्ही. कायद्याच्या शब्दात जरी जिल्हाधिकारी असा उल्लेख प्रामुख्याने असला, तरी व्यवहारात आणि प्रशासकीय सोयीसाठी हे अधिकार इतर महसूल अधिकाऱ्यांना सुद्धा दिलेले आहेत. राज्य सरकार अधिसूचना काढून हे अधिकार प्रदान करतं आणि मिळालेल्या माहितीनुसार कलम 242 अ नुसार नोटीस बजावण्याचे आणि कलम 242 ब नुसार प्रत्यक्ष कब्जा काढून टाकण्याचे अधिकार हे बहुतांश ठिकाणी तहसीलदारांना सुद्धा देण्यात आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे तहसीलदार पण करू शकतात.
हो, नक्कीच. याचाच अर्थ मदतीसाठी आपल्याला थेट तालुका स्तरावरही दाद मागता येते. जिल्हाधिकारी कार्यालयात जायची गरज नाही.
हे फार महत्वाचं आहे, कारण तहसीलदार तर लोकांना जास्त सहज उपलब्ध असतात. मग थोडक्यात सांगायचं तर अवैध कब्जा हटवण्यासाठी तहसीलदार नेमकी काय पावलं उचलू शकतात? त्यांना जिल्हाधिकाऱ्यांसारखेच अधिकार आहेत का या बाबतीत?
हो, अगदी बरोबर. जी प्रक्रिया जिल्हाधिकारी करू शकतात, म्हणजे अवैध कब्जा करणाऱ्या व्यक्तीला रीतसर नोटीस देणं आणि जर त्या नोटीसचं पालन झालं नाही तर त्या व्यक्तीला जमिनीतून बाहेर काढण्याची कारवाई करणं, हे अधिकार तहसीलदारांनाही आहेत. कलम 242 ब अंतर्गत कारवाई ते करू शकतात. गरज पडल्यास पोलीस मदतही घेऊ शकतात. त्यामुळे गावातल्या शेतकऱ्याला तालुक्याच्या तहसीलदारांकडे अर्ज करूनही दाद मागता येते. त्यामुळे आपल्या तहसील कार्यालयाचे हे अधिकार लक्षात ठेवणं खरंच खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. आता श्रोत्यांनो, तुम्ही कधी तहसील कार्यालयात अशा किंवा इतर कामासाठी गेला आहात का? तुमचा अनुभव कसा होता, चांगला की वाईट? कॉमेंटमध्ये आमच्यासोबत नक्की शेअर करा. मॅडम, ही सगळी प्रक्रिया आणि अधिकार ऐकायला थोडे किचकट वाटू शकतात सामान्य माणसाला. तर या सगळ्यातून सामान्य शेतकऱ्याने किंवा नागरिकाने काय लक्षात ठेवायचं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायदा कधीही हातात घ्यायचा नाही. आपल्याला राग येऊ शकतो, चीड येऊ शकते की आपल्या जमिनीवर कोणीतरी कब्जा केलाय, पण भांडण करणं, मारामारी करणं हा मार्ग नाही. उलट त्याने आपणच अडचणीत येऊ शकतो.
बरोबर.
त्याऐवजी शांत डोक्याने विचार करायचा. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 242 अंतर्गत तहसीलदार किंवा मग जिल्हाधिकाऱ्यांकडे एक रीतसर लेखी अर्ज करायचा. आपल्याकडे जे काही पुरावे असतील, कागदपत्र असतील, ती सोबत जोडायची. मग प्रशासन त्यांचं काम करेल. नोटीस जाईल, चौकशी होईल, कारवाई होईल. एक म्हण आहे ना आपली, सरळ रस्त्याने गेलं की ठेच लागत नाही. तसंच आहे हे. कायदेशीर मार्गानेच जावं.
अगदी बरोबर.
शांत डोक्याने आणि कायदेशीर मार्गानेच प्रश्न सोडवावा, यातच शहाणपण आहे.
एकदम पटलं. कायदेशीर मार्गाला पर्याय नाही. आता शेवटचा आपण एक महत्त्वाचा प्रश्न विचारावासा वाटतो.
हे जे कलम 242 आहे, याचा मुख्य उद्देश काय आहे असं म्हणता येईल? म्हणजे शासनाने ही अशी वेगळी प्रशासकीय कारवाईची तरतूद महसूल कायद्यात का केली असावी? कारण दिवाणी न्यायालयाचा पर्याय तर आहेच ना?
बरोबर आहे. याचा मुख्य उद्देश आहे, ज्याची जमीन आहे त्या खऱ्या मालकाला किंवा ज्याचा कायदेशीर कब्जा आहे त्याला त्याचा हक्क मिळवून देणं, आणि तोही शक्य तितक्या लवकर. दिवाणी न्यायालयाची प्रक्रिया मान्य आहे की ती खूप सविस्तर आणि कायदेशीरदृष्ट्या पक्की असते, पण ती वेळखाऊ असू शकते. खूप वर्ष जातात कधीकधी.
हो, ते तर आहेच.
म्हणून महसूल कायद्यातच एक जलद प्रशासकीय मार्ग उपलब्ध करून दिला आहे. समरी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रेमेडी म्हणतात त्याला, जेणेकरून अवैध कब्जा हटवून जमिनीचा ताबा कायदेशीर मालकाला लवकर परत मिळवून देता येईल. शेतकऱ्यांचे आणि इतर जमीन मालकांचे हक्क सुरक्षित ठेवणं, त्यांना जलद न्याय देणं आणि अर्थातच सरकारी जमिनींवरील अतिक्रमणं रोखणं हा या कलमाचा मुख्य हेतू आहे. थोडक्यात सांगायचं तर हा कायदा म्हणजे जमीन मालकांसाठी एक महत्त्वाचं कायदेशीर हत्यार आहे.
तर मंडळी, आज आपण पाहिलं की शेतजमिनीवर कोणी बेकायदेशीर कब्जा केला तर घाबरून जायची किंवा कायदा हातात घ्यायची अजिबात गरज नाही. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 242 आपल्याला तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्यामार्फत कायदेशीर कारवाई करण्याचा एक महत्त्वाचा अधिकार देतो. यात नोटीस देणं आहे, प्रत्यक्ष कब्जा काढणं आहे आणि जर कोणी विरोध केला तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याची सुद्धा तरतूद आहे.
अगदी.
आणि ही प्रक्रिया तुलनेने जलद आहे, हा याचा मोठा फायदा. बरोबर. तर महसूलशाही यूट्यूब चॅनलवर मिळणारी योग्य माहिती आणि आमच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानं तुम्ही जमिनीच्या अवैध कब्जासारखी आव्हानं यशस्वीपणे हाताळू शकता. लक्षात ठेवा, कायद्याची माहिती हेच तुमचं खरं शस्त्र आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग महसूलशाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्याला पुढील भागात किंवा व्हिडिओमध्ये कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल, तुमचे विषय आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्ही त्यावर नक्की विचार करू. तसेच आमच्या टेलिग्रॅम आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपडेट्स मिळतील, खास माहिती मिळेल आणि आमच्या तज्ज्ञांशी थेट चर्चा करण्याची संधीसुद्धा मिळेल. आजची ही चर्चा आणि माहिती तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि हो, इतरांनाही उपयोगी पडेल म्हणून नक्की शेअर करा. चला तर मग आज इथेच थांबूया.
लवकरच भेटू पुढील भागात नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.